खायचा कात हा खैर नावाच्या झाडापासून निघालेल्या लाकडानं मिळतो. हे एक औषधी झाड आहे. असं म्हणतात की आयुर्वेदात विविध प्रकारचे औषध बनवण्यासाठी काताचा वापर केला जातो. खैरच्या लाकडापासून निघलेल्या रसाला घट्ट करून हे बनवले जातं. खाऊच्या पानाबरोबर खाल्ला जाणारा हा कात सगळ्यांच्याच परिचयाचा असेल. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कात आपल्या आरोग्यासाठी कसा उपयोगी आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कात आपल्या शरीरासाठी सगळ्याच दृष्टीने कसा उपयोगी आहे.
पान
खाण्याची सवय असणाऱ्यांना कातशिवाय पान खाणं अशक्य आहे. कातशिवाय पान कधीही चांगली चव देऊ शकत नाही. पण ह्या पानात घालणाऱ्या कात्याच्या फायद्याविषयी तुम्ही ऐकलं आहे का? जर नाही तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे की हा कात आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या ओव्हरऑल आरोग्यासाठी कसा उपयोगी आहे. पानात वापरला जाणारा कात तपकिरी रंगाचा असतो, जो औषधी गुणधर्माचा आहे. हा कात जर आपण नियमित सेवन केला तर अनेक रोग नाहीसे होतात. तर चला मग आपण ह्याचे फायदे जाणून घेऊया.
कात खाण्याचे
अनेक फायदे आहेत. त्यातला पहिला म्हणजे दात आणि हिरड्यांसाठी. कात दातांसाठी खूप फायदेशीर आहे. तो हिरड्यांना खूप मजबूत करतं आणि तोंडातील संसर्ग टाळण्यास मदत करतं, ज्यामुळे दात किडण्याची शक्यता खूप कमी होते. दुसरा फायदा म्हणजे घसादुखी आणि खोकल्यावर हा रामबाण उपाय आहे. कात घसादुखी आणि खोकल्यावर आराम देतो. कफचा त्रास कमी करण्यासाठी आणि घसा साफ करण्यासाठी या काताचा उपयोग होतो. तिसरा फायदा म्हणजे आपली पचनक्रिया सुधारते. कात पचनाच्या समस्येसाठी देखील उपयुक्त आहे. अतिसार किंवा जुलाबासारख्या समस्यावर कात गुणकारी ठरतो. त्वचेच्या रोगावर सुद्धा ह्या काताचा उपयोग असल्याचं सांगितलं जातं, पण ह्याचा वापर करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं अति आवश्यक आहे. हा कात जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकून त्या पाण्यानं आंघोळ जर केली तर नायटा, खरूजसारखे त्वचारोगसुद्धा दूर होतात. जर आपल्याला कफ झाला असेल तर कफ कमी करायचं सुद्धा हे कात काम करतं. कात कफ कमी करण्यास मदत करतो आणि त्यामुळे श्वसन मार्गातील समस्यासुद्धा कमी होतात. आता ह्या काताचे सुद्धा दोन प्रकार आहेत. एक म्हणजे पांढरा कात आणि दुसरा म्हणजे लाल कात. तर पांढरा कात औषधी म्हणून वापरला जातो. लाल कात आपण औषधी म्हणून वापरायचं नाही, तर लाल कात घ्यायचं किंवा वापरायचं तुम्ही टाळावं. त्याचबरोबर गरोदर महिला किंवा लहान मुलांनी हा कात वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायला पाहिजे. या काथामुळं आपल्या तोंडाला चव येते. कात तोंडाला चव आणण्यासाठी आणि तोंडातील दुर्गंध कमी करण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. आता हा कात वापरण्यापूर्वी किंवा खाण्यापूर्वी काही खबरदारीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे बरं का. कात नेहमी कमी प्रमाणात आणि डॉक्टरच्या सल्ल्यानंच वापरायला पाहिजे. कात जास्त प्रमाणात खाणं हानिकारक असू शकतं, त्यामुळे योग्य प्रमाणात त्याचं सेवन केलं पाहिजे. कात वापरण्यापूर्वी ती पाण्यानं स्वच्छ धुतली पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आयुर्वेदिक उपचारासाठी कात वापरण्यापूर्वी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणं अति आवश्यक आहे.
तर काही खबरदारी घेऊन ह्या काताचा आपण आपल्या आरोग्यासाठी उपयोग करून घेऊ शकतो. असा हा गुणकारी कात आपण पानाबरोबर खाल्ला तर खूप औषधी आहे, पण त्याचबरोबर आपण पान खाताना त्यामध्ये तंबाखूचा वापर करणं नक्की टाळलं पाहिजे. माहिती आवडल्यास इतरांनासुद्धा नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.